नमस्कार मंडळी सर्व, मी सरिता. कसे आहात सर्वजण? सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. इथे सकाळचा टाईम आहे, तर माझी चालू आहे इथं देवपूजा. तर मग अगोदर मी इथे काय केलं, म्हणजे सणवार असला, पौर्णिमा असली ना, तर असं गॅस पूजा मी नेहमी करते, पण मग जास्त व्हिडिओमध्ये नाही दाखवलं, पण म्हटलं आता व्हिडिओमध्ये दाखवते, नाहीतर नेहमी असतं. पण मग हा संक्रांत तिच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजे भोगीचा, आपण भोगी करतो तो व्हिडिओ आहे हा. तर आंघोळ वगैरे झालेली आहे माझी, केस वगैरे धुतले, तर मग गॅसची मी पूजा वगैरे केली आणि त्याच्यानंतर इकडे काय केलं, पीठ मळून घेतलं, भाजी केली आणि एका साईडला चहा ठेवली, कारण कोणालाच सुट्टी नव्हती, सगळ्यांना <laughs> मुलांना शाळा, त्यांना ड्युटी, सगळ्यांची रुटीन जे आहे ते होतं. म्हणजे सण असल्यावर असं सुट्टी म्हणून असं काही नाही. तर भोगीचा दिवस आहे, संक्रांतीला पण पोरं कोणाला सुट्टी नव्हती, पोरांना पण नव्हती. तर मग मी त्याच्यामुळं पूजा केली अगोदर, आपली अग्निदेव देवताची पूजा म्हणतो आपण तशी, तर ते पण करणं चांगलं असतं घरामध्ये. आणि आपण तिथं कसं स्वयंपाक शिजून खातो आणि अन्नपूर्णा हे करतो, त्याच्यामुळं ना घरामध्ये पण सुख शांती समृद्धी सगळं हे होतं. त्याच्यामुळे ना पूजा केलीच पाहिजे पौर्णिमाला. तर भोगीच्याच दिवशी पौर्णिमा होती, म्हणून मग मी मला सत्यनारायण पण मांडत असते मी संध्याकाळी. तर मी अगोदर पूजा केली, माझी झाड वगैरे झाडून झुडून वगैरे सगळं झालं आणि स्वयंपाक झाला, सगळ्यांचा चहा झाला आणि राहिलेल्या चपात्या ज्या होत्या त्या लाटून घेतल्या आणि सगळ्यांची आवरायची तयारी होती. तर भोगी होती, तर मग मी काय केलं, पोरांना पण शाळेत नाही पाठवलं आणि पण त्यांना नव्हती सुट्टी, तर मग ते गेले होते, त्यांचा डबा दिला करून मी. आणि इकडे पोरांनी चहा पिली दोघांनी पण. आणि इथे आणून ठेवली भांडी माझी, भाजी वगैरे झाली होती आणि त्यांचा डबा दिला होता. तर इकडे हे बघा, मी जे देवाची भांडी आहे ना ती घासून घेत आहे. तर देवाची भांडी आपली पितांबरीनेच पटकन आपली घासून घेत आहे, जास्त वेळ नाही लावला कारण उशीर पण होत होता. आणि कसं सगळं काम आटपून पूजा म्हटल्यावर मग खूप उशीर होतो, सकाळी तर काही करणं नाही झाली माझी पूजा, म्हणून मी इथे पितांबरीच लावली थोडी थोडी, जेवढी भांडी होती देवाची, ताट तांब्या जे होती ती जास्त त्याला हे नाही करत बसली आणि जास्त काढले पण नाही. त्याच्यामुळे दोन तांबे लागतात म्हणून संध्याकाळी जो तांब्या लागेल मला तो आताच घासून ठेवलेला आहे ते. आणि जो मला पूजेला आता घ्यायचा दिवे, पाण्याचा लोटा आपण जो भरून ठेवतो तो, सगळी इथं स्वच्छ अशी भांडी घासून ठेवलेली आहे. आणि जी स्वयंपाकाची भांडी आहे ना ती नंतर घासायची होती, ती काही घासली नाही मी, ती ठेवली तशीच थोड्या वेळ, कारण मग आता म्हणजे कसं उशीर व्हायला लागला होता आणि त्याच्यामुळं फक्त किचन वाटा क्लीन केला आणि लगेच दुसऱ्या कामाला लागली मी. त्याच्यामुळे परत किचनमध्ये मग थोड्या वेळ नाही आली, कारण म्हटलं नंतर केल्या जाईल म्हणून. आणि हे अगरबत्तीचं स्टँड आहे, त्यामध्ये कसं आपण अगरबत्ती लावतो ना, त्याच्यामध्ये काडी अगरबत्ती तशीच खुडल्या जाती, तर त्याच्यामध्ये फसलेली होती. मग अगरबत्ती लागत नाही म्हणून काढत होती, पण ती काही निघली नाही. म्हटलं जाऊ द्या नंतर काढूया, कारण गडबड होती खूप. आणि इकडे मी लगेच सगळी भांडी घेतली आणि तुळशीला पाणी घालून घेतलं, कारण तुळशीला पण पाणी घालायला उशीर झाला होता. तर सगळं केलं आणि माझी पूजा वगैरे झाली. पूजा नाही दाखवली मी, सॉरी, तो व्हिडिओच नाही केला गेला माझ्याकडनं, कारण तेव्हा म्हणजे कसं पटकन पूजा करून घेतली आणि दुसऱ्या कामाला लागली होती मी, म्हणजे आठवणच नाही राहिली. आणि जी भाजी बनवली होती मी मेथीची, ती केली मी. आणि मला तर उपवासच होता, पौर्णिमा तर होतीच, पण सोमवार पण असतो, म्हणून मग पोरांना थोडीशी मटकी परतून दिली. आणि एका साईडने आहे बघा मटकी परतून घेत होते मी. इथे एक कांदा कट केला, म्हणजे कांदा बारीक चिरून घेतला, साधी साधी सिंपल, आणि हळद तिखट मीठ आपले जे मसाले असतात ते टाकले त्यामध्ये. मटकी छान अशी धुवून घेतली, त्यानंतर कढईमध्ये परतायला टाकली आणि त्याला थोडंसं पाणी टाकून मीठ टाकून थोडंसं किंचितसं पाणी टाकून वाफेवरती मस्त छान असं शिजू दिली ती. छान अशी नरम होती म्हणून, कारण मोड आलेले होते त्याला, तर छान लागते तशी मटकी. हे बघा मटकी झाली. मी एका साईडनं भांडे वगैरे किचन वाटा सगळं क्लीन केलं तोपर्यंत भाजी होईपर्यंत. आणि इकडे डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी भेटत आहे 4च्या नंतर, कारण सत्यनारायण पूजा ही प्रदोष काळात मांडायची असते. तर कधी पण संध्याकाळी 4 साडेचारच्या नंतर करायची असते ही पूजा प्रदोष काळामध्ये. तर मग तेव्हा भेटत आहे मी तुम्हाला. तर इकडे सत्यनारायण पूजा ठेवली होती, माझी पोथी वाचणं झाली सत्यनारायणाची, पूजा मांडलेली आहे ती झाली, सगळं झालं. आणि त्याच्यानंतर मी तो व्हिडिओ दाखवत आहे तुम्हाला. हे बघा छान अशी पूजा मांडलेली आहे. आणि सत्यनारायण पूजा कशी साधी सिंपल आहे, जास्त काही अवघड नसती. आपला सत्यनारायणाचा फोटो आणि बालकृष्ण ठेवायचा आणि 3 सुपाऱ्या, म्हणजे जास्त काही अवघड नाही. 3 दर पौर्णिमाला करणं चांगलं असतं. पौर्णिमा छान असती मग दर पौर्णिमाला, कारण मी महिन्याला मांडते पौर्णिमेची पूजा सत्यनारायण, तर माझी नेहमीचीच असते. तर इकडे स्वयंपाक वगैरे म्हणजे स्वयंपाकाला लागलेली होती, माझी पूजा झाली, कहाणी वाचली मी आणि आरती घेतली, कारण आपण शिऱ्याचा नैवेद्य करतो सत्यनारायणाला. तर मग मी लगेच आरती घेऊन टाकली, नंतर स्वयंपाकाला लागली. आणि इकडे हे बघा नैवेद्यासाठी पण मग मी भोगीचा स्वयंपाक करणार होते. तर भोगीसाठी हे बघा हिरवी मिरची भाजून घेतलेली आहे, कांदा भाजून घेतला मी आणि मसाल्यामध्ये थोडेसे शेंगदाणे आणि तीळ भाजून घेतलेले, दुसरं काहीच नाही घालायचं, त्या घालत नाही त्यामध्ये मी. तर थोडंसं तेवढा जो मसाला आहे ना तो बारीक मिक्सरमधून फिरवून घेतला आणि मी भाज्या थोड्या थोड्या कट करून घेतल्या होत्या ताटामध्ये. तर तो गाजर, चवळी शेंगा पण होत्या माझ्याकडे, तर मग त्या पण घातल्या थोड्याशा, म्हटलं टाकूयात. आणि थोडेसे शेंगदाणे, वाटाणे, वाल शेंग, वांगं, एवढ्या जे भाज्या असतात ना त्या सगळ्या टाकलेल्या ज्या ज्या लागतात त्या त्या. आणि इथे अद्रक लसूण ठेसून घेतला, त्याला थोडंसं असं फ्राय करून घेतलं, त्यामध्येच कोथिंबीर घालून घेतली. आणि थोडीशी हळद घालून घेतली आणि छान आणि थोडीशी धने पावडर, थोडंसं लाल तिखट घालून घेतलं, कारण थोडंसं मग लालसरपणा येईल भाजीला आणि छान अशी तरी येईल म्हणून. आणि त्याच्यानंतर ज्या भाज्या आहे ना त्या घालून घेतल्या. अगोदर टमाटाच घातला, कारण टमाटर छान असं बारीक होतं आणि टमाट्याची गिरवी पण तयार होईल म्हणून. आणि त्याच्यानंतर बाकीच्या भाज्या छान अशा फ्राय होऊ दिल्या मी अगोदर. छान अशा 5 मिनटं काय केलं मी, मीठ टाकलं त्यामध्ये आणि 5 मिनटं झाकण ठेवून छान अशी शिजू दिलं अगोदर. त्यांनी काय झालं मग नरम होती भाजी आणि छान अशी चव पण लागते. जी मग आपण फक्त वाफेवरती जर ह्या भाजी शिजू दिल्या ना मग छान चव लागते आणि ज्या भाजीचा आरक असतो ना तो त्यामध्ये उतरतो, तर छान चविष्ट बनते ती. आणि हे बघा छान अशी भाजी शिजलेली आहे माझी. हे बघा किती छान झालेली आहे भाजी. आणि त्याच्यानंतर जो मसाला काढून घेतलेला आहे ना तर तो मसाला त्यामध्ये छान घालून घेत आहे. सगळा मसाला जेवढा आहे तेवढा त्यामध्ये घालून घेतलेला आहे, कारण भोगीचा स्वयंपाक उपवास होता म्हणून मग मी काय केलं संध्याकाळीच बनवला, कारण सकाळी तर काही वेळ नाही भेटला आणि खायला पण मग म्हटलं आपल्याला पण उपवास आहे म्हणून मी संध्याकाळी सगळ्यांना मग बनवलं स्वयंपाक. बाजरीच्या भाकरी तीळ लावून भोगीची भाजी, आपण मिक्स भाजी जी करतो ती, तर संध्याकाळीच बनवलं सगळं, कारण सकाळी उपवासामुळं नाही जमलं मला. आणि आता इकडे हे बघा बाजरीची भाकर चालू आहे माझी आणि वरतून थोडेसे तीळ घालून घेतलेले आहे. छान अशी चालू आहे <laughs> न करत होती थापत, तर ते चिटकली होती थोडीशी, मी काढून घेतली. आणि हे बघा इकडे बाजरीची भाकर अशी थापून घेतलेली आहे, वरती तीळ लावलेले आहे. आणि हे बघा एकीकडे भाजी पण शिजत आहे एका साईडला आणि इकडे लगेच भाकरी चालू होत्या माझ्या. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा मला, माझे व्हिडिओ नक्की सांगा कसे वाटतात तुम्हाला. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओ बघा. आणि हे बघा छान अशी बाजरीची भाकरी आता इथे फुगलेली आहे.
आणि ही बाजरीची भाकरी ना आपण संक्रांत म्हणजे भोगीच्या दिवशी ना खायला पाहिजे. कारण जोपर्यंत भोगीची भाकरी भाजी खात नाही तोपर्यंत वाण द्यायला पण जमत नाही. तर त्याच्यामुळं ना ही भाकरी आणि भाजी खायलाच पाहिजे सुवासिनीने. आणि इथेच मी आता व्हिडिओचा एंड करते. भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.